धनगर आरक्षणासाठी म्हसवड या ठिकाणी आमरण उपोषण सुरू आहे. आज त्याचा पंधरावा दिवस आहे. सरकारकडून ठोस भूमिका घेतलेली अद्याप दिसत नाही. बारा तारखेला मुख्यमंत्र्यांनी उपोषणकर्त्यांशी व्हिडिओ कॉलवर चर्चा केली होती. त्या व्हिडिओ कॉलवर त्यांनी सांगितलं होतं की अ, आपली मीटिंग ठरवूया, परंतु सरकारचे जे प्रतिनिधी आहेत, समन्वयक आहेत, शासकीय अधिकारी आहेत, हे काल नऊ फे नऊ फेब्रुवारी रोजी रात्री या ठिकाणी आले होते आणि उपोषणकर्त्यांना उपोषण सोडा असा आग्रह करत होते. परंतु उपोषणकर्त्यांनी अ, मुख्यमंत्री सचिव कार्यालयाकडून आलेले पत्र दाखवा असं म्हणतात. त्यांच्याकडे पत्र अ, नव्हतं, त्याच्यामुळे उपोषणकर्त्यांनी अ, त्यांना नकार दिला आणि ते अधिकारी माघारी गेले. मोदींचा दौरा एकोणीस फेब्रुवारी रोजी माण तालुक्यात आहे. यामुळे प्रशासनाची धांदल उडालेली सर्वत्र दिसते. याच कारणासाठी अ, उपोषण लवकर सोडण्यासाठी प्रयत्न करत आहेत का, अ, हा प्रश्न उपस्थित होतोय. तसेच नऊ फेब्रुवारीला रात्री काय घडलं, अ, सरकारला धनगरांना आरक्षण द्यायचंय का आणि उपोषणकर्त्यांची भूमिका काय, याबद्दल आपण सविस्तर उपोषणकर्त्यांकडून जाणून घेणार आहोत. मुख्यमंत्र्यांचा तुम्हाला फोन आला, व्हिडिओ कॉलवर चर्चा झाली, काय मीटिंग दरम्यान काय चर्चा झाली होती?
अ, त्यांनी आश्वासित केलं की अ, तुम्हाला तारीख आणि वेळ देतोय मी लवकरच. तर त्यानुसार त्यांनी शासनाचे प्रतिनिधी पाठवून आम्हाला बारा तारखेची सकाळी अकरा वाजताची वेळ तोंडी दिली. पण आम्ही तीच गोष्ट पत्राद्वारे मागत होतो, पण त्यामध्ये पूर्णतः सपशेल फेल ठरले ते. आम्हाला अपेक्षित होतं की ऑफिशियली पत्राप्रमाणे आम्ही मीटिंगला जाऊ आणि त्यानंतर मीटिंगशी चर्चा करण्यास आम्ही तयार होतो. पण आम्हाला ऑफिशियली पत्र अद्याप मिळालं नाही, जे सी एम कार्यालयाकडून यायला पाहिजे होतं कलेक्टर ऑफिसला आणि कलेक्टर ऑफिसकडून आम्हाला यायला पाहिजे होतं उपोषणकर्त्यांना. पण असं कोणतंही पत्र अद्याप आलं नाही. जे आलं ते पत्र रात्री हिता आल्यानंतर आर डी सी साहेब नागेजी पाटील यांनी आम्हाला आश्वासन दिलं की तुमची मीटिंग लावण्याबाबत. आता अ, खरं तर अ, वर्ग एकचे अधिकारी असं अ, वरती लेटर पॅड असल्याशिवाय असं पत्र काढू शकत नाहीत. जरी काढलं तरी त्यामध्ये सी एम कार्यालयाचा बैठकीचा क्रमांक आणि त्यासोबत सी एम कार्यालयाकडील आउटवर्ड नंबर असं ते पत्र असतं. अशा पद्धतीचं पत्र ह्यात कोणतंही मेन्शन नाही, ज्याच्यावर रेफरन्स नाही, ज्याच्यावर कमिटीची किती लोक येणार याबाबत अद्याप काही सूचित केलं नाही. त्या बैठकीला कोण कोण उपस्थित राहणार, कारण सी एम महोदयांची बैठक आहे आणि त्या बैठकीमध्ये.
कोण कोण उपस्थित राहणार, सचिव दर्जाचे अधिकारी असतील किंवा सी एम साहेब असतील किंवा आणि कोण उपोषणकर्ते उपस्थित राहणार, यामध्ये त्या मीटिंगमध्ये किंवा त्या पत्रामध्ये नमूद पाहिजे होतं आम्हाला. मग त्यास आम्ही तसं पत्र द्या आम्हाला ऑफिशियली, पण तसं न देता त्यांनी असं के हे पत्र देऊन आमची बोळ बोळवणूक केली. म्हणजे ते यात आणि एक समावेशक हा शब्द आहे, तुम्ही पाहू शकता. आमची मागणीच आमची मागणी राज्यानं केंद्राला दुरुस्तीची शिफारस असताना सुद्धा समावेशक हा शब्द आमच्यावर वारंवार माथी मारला जातोय. तर एस टी आरक्षणात समावेश व्हायची गरज नाही, आम्ही ऑलरेडी समावेशित आहोत, फक्त त्याची दुरुस्ती करणं. जसं इम्तियाजजी जलीलनी विधा लोकसभेत प्रश्न विचारल्यानंतर संसदेत त्यावेळी तिथं उत्तर दिलं की राज्य सरकारनं याच्यावर कार्यपद्धती ठरलेली आहे. अर्जुनजी मुंडानं उत्तर देताना त्यासोबत सुप्रियाताईंनी प्रश्न मांडला आणि इम्तियाजजी जलील साहेबांनी विस्तृत स्वरूपात प्रश्न मांडला. त्यावेळी असं उत्तर दिलं अर्जुन मुंडा साहेबांनी कालच्या आठ फेब्रुवारीच्या संसदेच्या कामकाजात. त्यावेळी त्यांनी उत्तर दिलं अर्जुन मुंडा साहेबांनी की याची कार्यपद्धती ठरलेली आहे, राज्य सरकारनं केंद्र सरकारला शिफारस पाठवणं गरजेचं आहे. त्यावेळी केंद्र सरकार याच्यावर नक्की निर्णय अंमलबजावणीचा घेऊन राज्यपालांना तो आदेश पारित करतं आणि तसं राष्ट्रपतींची सही करून राज्यपालांच्या मार्फत प्रत्येक जिल्हा अधिकाऱ्यामार्फत आमची अंमलबजावणी होऊ शकते. पण अद्याप तुम्ही पंचेचाळीस वर्षात एक्क्याऐंशीला आमची समावेशाची मागणी नव्हती तरी आमची केलेली तुम्ही, पण ती शिफारस गेलेली एक्क्याऐंशीला, ती एक्क्याऐंशीला माघारी आली, एकोणऐंशीला गेलेली एक्क्याऐंशीला माघारी आली आणि तेव्हापासून आज अखेर पंचेचाळीस वर्षात राज्य सरकारने केंद्राला दुरुस्तीची शिफारस पाठवली नाही. त्यामुळं आमचं राज्य महाराष्ट्र राज्य त्यापासून वंचित आहे.
मोदींचा माण तालुका दौरा आहे, या दौऱ्यामुळे उपोषण लवकर सोडवण्यासाठी प्रयत्न होत आहेत का? कारण काल नऊ फेब्रुवारीला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे समन्वयक रात्री या ठिकाणी उपोषण सोडवण्यासाठी आले होते. नेमकी त्या ठिकाणी काय चर्चा झाली, ते माघारी का गेले?
नक्कीच ते बरोबर आहे तुमचा प्रश्न, कारण समाजासमोर हे जाणं अपेक्षित आहे आणि समाजाचा विश्वास संपादन करणं गरजेचं आहे. आम्ही माघारी लावणं हा आमचा उद्देश नव्हता. सी एम कार्यालयातून सी एम साहेबांचे विश्वासू माननीय किसवे सर हे आम्ही आपल्या समाजातील लोकांनी त्यांना बोलवल्यानंतर ते आले.
परंतु येताना मी त्यांना सांगितलेलं की पत्र घेऊन या. ते म्हणालेले मी पत्र घेऊन येतोय. इथं आल्यानंतर विचारलं पत्र आणलंय का, तर आलोय म्हणले. इथं प्रत्यक्षात माझ्याशी चर्चेला बसल्यानंतर ते म्हणाले आर डी सी साहेब घेऊन यायला लागलेत. आर डी सी साहेबांच्याकडून नाही मिळालं मला. मी विचारलं तुम्ही आणलंय का, तर ते नाही म्हणाले, मला नाही सांगितलं पत्र आणायला. झालं, इथंच फोलफाना ठरून दिसून आला त्यांचा. झालं, पुढे गेल्यानंतर तुम्ही प्रश्न कोणता विचारला? सॉरी मला.
एकोणीस फेब्रुवारीला मोदींचा दौरा होता, त्यामुळे हे चालू आहे.
नक्कीच नक्कीच. तर मोदी साहेबांचा दौरा आहे, जरूर आम्ही त्यांचा सन्मान करतो. तालुक्यातली समाजातील लोक त्यांचा सन्मान करतात, कारण देशाचं नेतृत्व करणं आणि आमच्या तालुक्यात येणं अगदी साहजिक आहे आणि आम्हाला अभिमानास्पद आहे. पण मोदी साहेबांनी स्वतः सोलापूरच्या सभेत, जाहीर सभेत सांगितलेलं, धनगर समाजाची काटीन घोंगडं घेऊन सांगितलेलं की पवार साहेबांनी याच ठिकाणाहून शब्द दिलेलं पाळलं नाहीत तर मी ते शब्द पूर्ण करून दाखवणार सत्तेत बसल्यावर. तर अद्याप त्यांनी शब्द दिलेलं खरं केलं नाहीत. त्यासोबत आपले फडणवीस साहेबांनी पहिले कॅबिनेटमध्ये आरक्षण देतो असं आणि मी कुळून आरक्षण केलोय धनगर समाजाचा विषय असं त्या सभेत सांगतात. म्हणजे यांना तेव्हापासून, आणि खरं तर हे सगळं घोडं अडलेलं फडणवीस साहेबांच्या शब्दावरच अडतंय, कारण आम्हाला सीएम कार्यालयाची मुख्यमंत्री साहेब आम्हाला वेळ देतो आणि तारीख देतो म्हणतात. आज पाचवा दिवस असताना आम्हाला मिळत नाही. उपोषणकर्त्यांची ही दशा, पाच दिवस सीएम साहेब आम्हाला वेळ आणि तारीख देऊ शकत नाहीत आणि ऑफिशियली पत्र देऊ शकत नाही. यापेक्षा माझ्या समाजाचं दुर्दैव कसलं.
सरकारचा तुम्ही आता अभ्यास केलाय धनगर आरक्षणाचा, पंधरा दिवस उपोषण केलंय, तुम्हाला काय वाटतं, तुमची भावना काय, सरकार आरक्षण देईल का?
सरकार शंभर टक्के देण्यासाठी सीएम साहेब बोलले त्याप्रमाणे ते शब्द खरो करून दाखवतील असं अपेक्षित आहे आणि ते दाखवतील. पण त्यांनी आम्हाला एका मीटिंगचं पत्र द्यावं, आम्हाला त्यांनी चर्चेला तर किमान बोलावं, बोलवलं पाहिजे ना. त्या मीटिंगला कोण कोण उपस्थित राहणार आणि तुम्ही या मीटिंगला या या तारखेला मीटिंग ठेवतोय असं आम्हाला त्यांचं कलेक्टरांना यायला पाहिजे, कलेक्टर मार्फत आम्हाला यायला पाहिजे पत्र. पण असं होताना अजिबात दिसत नाही. आणि ही सगळी प्रोसेस आहे की सीएम कार्यालय टू कलेक्टर ऑफिस आणि कलेक्टर ऑफिस टू उपोषण करता, अशी ही पत्राची अंमलबजावणीची किंवा पत्र व्यवहार करण्याची पद्धत आहे आणि तसं होताना अजिबात दिसलेलं नाही मला. तर तेच झालं, रात्री साडे दहा वाजल्यापासून सक पहाटेचं साडेतीन वाजेपर्यंत या एकाच शब्दावर मी ठाम होतो की मला सचिवालयाचं पत्र कलेक्टर साहेबांना आलेलं दाखवा आणि त्यांनी त्याचा रेफरन्स घेऊन आम्हाला पत्र काढलेलं दाखवा.
आता महत्वाचा
आम्ही उपोषण स्थगित करून तुम्हाला चर्चेसाठी आज म्हणलं तरी या क्षणी पण तयार आहे, आताही तयार आहे. पण सीएम साहेबांचा शब्द आम्ही कदापि डावलणार नाही. पण बऱ्याच लोकांचं जर असं जर होत असेल, आम्हाला जर पाच पाच दहा दहा दिवस जर तारीखच मिळत नसेल सीएम साहेबांची, तर लोकांचा रोष इतका उफाळून आलाय की लोक म्हणायला लागलेत की पीएम साहेबांचा दौरा आहे, मग सीएम साहेब पण येणार, मग सीएम साहेबांनीच इथं येऊन, कारण इतर समाजाच्या मीटिंगसाठी स्वतः त्यांच्या समाजाची ज्यावेळी मीटिंग लागते त्यावेळी सगळे मंत्रिमंडळ सगळी यंत्रणा हलवून तिथपर्यंत पाठवली जाते. आम्हाला अभिमान आहे जरांगे साहेबांचा, आमचा प्रश्न ते उचलणार आहेत. जलील साहेबांनी उचलला, जसं सुप्रियाताईंनी उचलला, तसं जरांगे साहेब पण शब्द दिला की आमचा प्रश्न उचलणार, त्याप्रमाणे ते आम्हाला साथ घालणार आहेत. परंतु तिथपर्यंत जायला यांना मंत्रिमंडळ पाठवायला, यांची आयोगाची लोक पाठवायला, स्वतः मंत्री उप मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री जायला वेळ आहे. आणि आमच्या आंदोलनाकडे एका समाजाला ही वागणूक आणि एका समाजावर अन्याय करण्याची सत्तर वर्षापासूनची भूमिका ती तुम्ही आजही दाखवताय. म्हणजे समाजाला हे सर्व दिसण्यासारखं चित्र निर्माण झालंय.
आता एकोणीस फेब्रुवारी मोदी येणार आहेत, त्या अगोदर दहा दिवस कडक बंदोबस्त असणार आहे, तणावाचं वातावरण असणार आहे, तरी सुद्धा तुम्ही उपोषण मागे घेतलेलं नाही. तुमची भूमिका काय असणार आहे?
हे बघा, उपोषण तर अजिबात मी मागे घेणार नाही. मी समाजाला जाहीर सभेत जयकुमारजी गोरे साहेबांच्या समोर प्रतिज्ञा दिलेली आहे की अंतिम श्वासापर्यंत माझा लढा चालू राहणार आहे. आणि समाजानंही मला तेवढं उचलून धरलंय. मला उचलून धरण्यापेक्षा त्यांच्या ताळ मनात ही भावना आहे की आम्ही अन्याय सहन या लोकशाही राज्यामध्ये किती दिवस सहन करायचा आणि याचा खेद या राज्यकर्त्यांना वाटत नाही का? मग जर पीएम साहेबांना याच्या अडचण वाटत असेल, सीएम साहेबांना अडचण वाटत असेल तर आम्ही तुमच्याशी चर्चेला यायला तयार आहे. तुम्ही आमची बैठक लावा आणि या दोन दिवसातच लावा, अन्यथा आम्ही सीएम साहेब आल्याशिवाय इथून उठणार नाही. आणि इथं सर्व समाजासमोर ही चर्चा होईल, जी चर्चा होईल, जी मीटिंग होईल ती इथंच होईल. त्याच्या व्यतिरिक्त बाकी काय आम्हाला अपेक्षित नाही.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.